राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर पदाधिकारी स्वच्छता, पाणी, वीज व रस्ते या प्रश्नसंदर्भात आक्रमक. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आज आढावा बैठक कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान खासदार भास्करराव भगरे सर उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष योगेश सोनवणे, युवा नेते शाहूराजे शिंदे व इतर शहर पदाधिकाऱ्यांनी शहरातील दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा, लाईट, स्वच्छता तसेच आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये तुंबणारे पाणी यासंदर्भातली तक्रारींचा पाढा खासदारांसमोर वाचला. याप्रसंगी येवला नगरपालिकेचे सीओ साहेब यांना खासदारांनी बोलावून घेतले. त्यांच्या उपस्थितीमध्ये खासदारांनी त्यांना सर्व तक्रारींचे निवारण आपण लवकरात लवकर करावे व समस्यांचे निवारण करावे अशा सूचनाही दिल्या. ज्याप्रमाणे वसुलीला वेगवेगळ्या विभागात आपले वसुली अधिकारी फिरतात, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक विभागामध्ये आपले नगरपालिका कर्मचाऱ्यांना पाठवून कुठे काय काय समस्या आहे याची तपासणी करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे यांनी यावेळी केली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मध्ये साफसफाई. आजच लक्कडकोट लक्ष्मी मंदिर आहे ना, सगळं घाणीचं साम्राज्य आहे. आंबेडकर शॉपिंग सेंटर, आता महाराजांच्या आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या तिथेही पाणी जायला लागलं. शेजारचं राजेश मेडिकल, राजधानी कलेक्शन, गणेश मेडिकल या दुकानांमध्ये पाणी जात आहे. मेन रोडला पाणी तुंबत आहे. या खूप अडचणी आहे. त्याच्यानंतर ताज पार्कला, नांदगाव रोडला खूप खड्डे झालेले आहे. आता पोलीस स्टेशनला जायचं ना, तिथं तो रोड खंदून ठेवला, तर येवला शहर पोलीस स्टेशनला जायचं कसं? तर तुम्ही ते पोलीस स्टेशनचं दिवसभर रस्ता चालू ठेवा आणि रात्री काय काम करता येईल ते करा. लोक.